गेल्या 7 दिवसांपासून युद्ध चालू होते. लाख्यासुराला कितीही वेळा मारले तरी तो पुन्हा जिवंत होत असे आणि युद्ध करत असे. देवीने जसे जसे त्याला मारले तसा त्याचा रक्ताचा एक जरी थेंब जमिनीवर पडला आणि त्या थेंबावरती सूर्यप्रकाश पडला तसाच तो तिथे जिवंत होत असे आणि पुन्हा युद्ध सुरू ठेवत असे.
घाट.
तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपली आई देवी काळूबाई हिचा प्रसंग आणि काही माहिती तसेच कथा सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात. गर्द करवंदीच्या वनराईत विराजमान असलेल्या काळूबाईचे स्थान शंभू महादेवाच्या डोंगर रांगेत पुणे सातारा जिल्हा तसेच वाई भोर खंडाळा या 3 तालुक्याच्या सरहद्दीच्या शिखरावर वसलेले आहे. येथे मध्ये म्हसोबाचे कडक देवस्थान आहे. डाव्या बाजूस थंड पाण्याचा झरा आहे. याच्या बाजूस मांडव्य ऋषींची पत्नी मंडाबाईचे दगडी मंदिर देखील आहे. तिथे तिला मंडी आई असे म्हणतात. यासमोर गोमुख तीर्थ जलकुंड आहे. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील मांढरदेव येथील श्री काळेश्वरी म्हणजेच काळूबाई ही देवी नवसाला पावणारी आहे. लाख्यासूर नावाचा दैत्य या तपश्चर्या करून महादेवाला प्रसन्न करून घेतले. महादेवांनी त्याला अमरत्व प्रदान केले. त्यानुसार कोणताही माणूस, प्राणी, पक्षी याच्या हातून त्याचा वध होणार नाही. तसेच दिवसा त्याला कोणीही मारू शकणार नाही. त्यामध्ये स्त्रीचे नाव घेण्यात आले नव्हते. मांढरदेवी येथे देवीचे स्वयंभू स्थान असून मूर्ती चतुर्भुज आहे. देवीच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि तलवार आहे, तर डाव्या हातात ढाल आणि दैत्याची मान पकडलेली आहे. देवी उभी असून एक पाय दैत्याच्या छातीवर ठेवलेला आहे. संपूर्ण मूर्तीस शेंदूर लावलेला आहे. देवीला बारामाही साडी नेसवलेली असते व इतर वेळी देवीच्या चेहऱ्यावर चांदीचा तर यात्रोत्सवात सोन्याचा मुखवटा बसविला जातो. देवीचे वाहन बांधले याची फारशी नोंद आढळून येत नाही. पण मंदिराच्या हेमाडपंथी शैलीतील बांधकामामुळे हे मंदिर बरेच प्राचीन असल्याचे सिद्ध होते. सह्याद्री पर्वतरांगेतील एका उंच समुद्र सपाटीपासून 4650 फूट टेकडीवर हे मंदिर आहे. ते साताऱ्यातून 20 किलोमीटर अंतरावर आहे. मांढरदेवी काळूबाईचे मंदिर आहे.
मंदिर लहान असून त्यास सभामंडप व गाभारा आहे. गाभाऱ्यामध्ये चांदीचे सुरेख काम करण्यात आले आहे. कळस रेखीव असून त्यावर गाय, सिंह यांच्या मूर्ती बसविलेल्या आहेत. मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिरासमोर दीपमाळा आहेत. मुख्य मंदिराभोवती गोंजीबुवा, मांगीर बाबा अशी देवी सेवक व राखणदार यांची मंदिरे आहेत. तसेच मुख्य मंदिरासमोरील डोंगरात काही अंतरावर म्हसोबा देवाचं ठाण आहे. काळूबाई मंदिर परिसर निसर्गरम्य असून वनराईने नटलेला आहे. लाख्यासुरावर आली आणि ऋषीमुनी व भक्तजनांकरिता इथे स्थानापन्न झाली. पांडव वनवासात असताना जेव्हा या मांढरगडावर वास्तव्यास होते, तेव्हा त्यांनी या मांढरदेवी काळूबाईचे पूजन केले होते, अशी एक दंतकथा सांगितली जाते. तर मित्रांनो, आपली आई देवी काळूबाईची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.